चला नमस्कार मित्रांनो, आज आहे तीस तारीख शनिवार आणि आपल्याला बुकिंग पडलेली आहे औंधवरनं मलाडची. तर अशा प्रकारे आपण आता निघालोत. आता दुपारचे दोन वाजले, तर दोन वाजून पाच दहा मिनिटं झाली आहेत. अडीच वाजता पिकअप टाईम आहे त्यांचा. तर हे यांचं सतराशे प्लस टोल म्हणजे दोन हजाराच्या पुढे जाते यांचं इन्क्लूड टोल. तर अशा प्रकारे आता आपला प्रवास चालू झाला आहे. आज सकाळी पण एक बुकिंग होती, पण तो कस्टमर थोडा विचित्र दिसत होता, त्यामुळे ती काही बुकिंग घेतली नाही मी. अकरा वाजता होतं त्यांचं पिकअप आणि रात्री पण एक जणांची आली आणि लगेच कॅन्सल केली. तर अशा प्रकारे आता आपण निघू. अडीच वाजता पिकअप आहे त्यांचं, एक सहा साडेसहा वाजेपर्यंत पोहोचेन मी मलाडला. तर चला प्रवास आपला चालू झालेला आहे मुंबईसाठी जाण्याला. तर पुढे आता काय काय होतं ते तुम्हाला सांगतो नंतर. आता हे दत्त मंदिर आले वाकडमध्ये, जय श्री दत्त. चला चला मित्रांनो, अशा प्रकारे आता चष्मा घेतलाय पा. हे औंधचा ब्रिज आहे ना, ब्रिजवर घेतलाय. इथं पोरं आता उभे आहे, शंभर रुपयाला घेतलाय. चहा प्यायला म्हणू लागला ते दहा एक रुपये द्या. दरबारी तसंच म्हणतात, मी बऱ्याच वेळा इथं घेत असतो त्याच्याकडे. तर अशा प्रकारे थोडं चांगलं वाटतं चष्म्यानं. चला पाहू नंतर आता काय. आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, चष्मा चांगला दिसायलाय का. चला बाय.
ठीक.
हा ब्लॉग बनवत असतो मी.
तुम्ही ब्लॉग बनवताय?
हा हे डेलीचे मुंबई पुणे आपलं डाव अपडाऊन करत असतो ना.
हा, तुम्ही अपलोड वगैरे करता का कुठे?
हा नाही आपलं युट्यूबला.
युट्यूबला टाकता का तुम्ही?
हा हा व्हिडिओ टाकायचा नसला तर कस्टमरनं म्हणलं टाकीत नसतो त्यांचं.
हा, नाही म्हणजे मला थोडंसं असं होतं की म्हणजे नाही टाकलं तर चांगलं होईल.
हा नाही काय नाही, काय हरकत नाही, तुमचा नाही टाकीत.
तर तुम्हाला हे असं म्हणजे ब्लॉग वगैरे करायची सवय कशी पडली, म्हणजे कसं चालू केलं तुम्ही हे सगळं?
हे तर काय मला आहे ना, म्हणजे असं काय आपण काय लोकांचं खूप बघितलेलं आहे मी, ड्रायव्हरचे वगैरे बरेच करतात ना ते. आपण काय म्हणजे असं पैशासाठी वगैरे करीत नाही, थोडा इंटरेस्ट वाढवतोय.
अच्छा.
आणि मला गाडी चालवायचा पण खूप, आता गाडी चालवायचा पण मी ना असं म्हणजे काय पैशासाठी ह्याच्यासाठी करीत नाही, कारण ते मला खूप एन्जॉय आहे नाही का, म्हणजे गाडी चालवण्याचा वगैरे इंटरेस्ट आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
आता माझं कमीत कमी तुम्हाला सांगतो पाहिजे, माझी वैयक्तिक तिसरी गाडी आहे स्वतःची. तर मी आजपर्यंत हा आजपर्यंत कमीत कमी साडेसात ते आठ लाख किलोमीटर गाडी चालवलेली आहे आजपर्यंत.
तिसरी. अच्छा. हा,
बा माझे गुडघे दुखत नाही, पाठ दुखत नाही, नाही का. बरे ड्रायव्हर लोक काय करतात, जराशी गाडी
हे लावलं ना, कुशन वगैरे लावलंय हे मागे.
नाही नाही हे तर उगा टेम्पररी आहे, ह्याचं काही नाही. हे उगा एक जण आता म्हणजे मित्र आहे माझा, त्याचं दुकान आहे, त्याच्या तिथनं उगा आता मागच्या महिन्यातच आणलेलं आहे, ह्याचा काही इंटरेस्ट नाही.
अच्छा. हा.
पण कसं आहे, स्वतः मनातून जर गाडी चालवली ना तर म्हणजे मला तर आणि वैयक्तिक काय प्रॉब्लेम आलेला नाही आजपर्यंत.
हा. हा.
आणि माझा आजपर्यंत रेकॉर्ड आहे की मी एका दिवसामध्ये तीन ट्रिप केलेली आहेत, मुंबई टू पुणे, तीनदा पुण्यावरनं.
तीन म्हणजे मुंबई पुणे परत मुंबई, मग असं हे- असे हे तीन ट्रिप.
हा तीन ट्रिप केल्या जाताना तीन वेळा आणि येते वेळेस तीन वेळा.
हा.
नॉनस्टॉप गाडी चालवली एकतीस तास, थर्टी वन आवर्स. आणि त्या दिवशी हा आणि त्या दिवशी माझं झालं तर साडे अकराशे किलोमीटर.
थर्टी वन आवर्स. म्हणजे मी मी असं मी गाडी चालवताना निघ- निघतो तर असं तीन चार तासमध्ये मला म्हणजे बस झालं असं वाटतं.
हा नॉर्मली कोणी पण असलं तर चार तास कंटिन्यू जर गाडी चालवलं ना ते मग ते ब्रेक घेणार किंवा नाही का, मग तो लास्ट समजा चारशे तीन तीन चार किलोमीटर चालू शकते नॉर्मल माणूस.
हा. हो. हा.
आता आमच्यासारखे ड्रायव्हर आहेत, आता आम्हाला रोजची सवय असते, आमच्यासारखं पण ना एक ट्रिप करू शकते जाणं येणं.
अच्छा.
पण दुसऱ्या ट्रिपला जायचं म्हणलं की त्या ड्रायव्हरचे सुद्धा नाही का नको नको वाटणार, त्याला वाटणार कटाळा आलाय असं तसं. पण मला तसं कधी काही वाटलंच नाही. आता आता तुम्हाला सोडून आलो ना वापस मी, आणि एखाद्या मला ओळखीच्या कस्टमरनं जर कॉल लावला की राजूभाई निकलने काय आ जाइये, तर माझी जायची तयारी असती.
हा. हम्म. हम्म. लगेच.
हा लगेच.
आणि मग आता हे तुम्ही जे म्हणताय एकतीस तास चालवलं, ह्याचं तुम्ही हे ब्लॉग वगैरे काढलं होतं का?
हा त्याचे ब्लॉग पण टाकलेला आहे नाही त्यात आम्ही युट्यूबला. हो हो अं, पूर्ण नाही, ते दोन भागामध्ये टाकले ते, एक वीस मिनिट म्हणजे वीस वीस मिनिटाचे दोन आहेत.
युट्यूबला टाकलंय का? एक म्हणजे पूर्ण एकतीस तासाचा टाकलाय की म्हणजे कसं? अच्छा.
हा त्यामध्ये पण म्हणजे साई बी नाही का, सहा ट्रिप धरा ना, तीन जायच्या तीन यायच्या, सहाला सहा ट्रिपचे कस्टमर त्यामध्ये ऍड केलेले.
हम्म. अच्छा.
त्यामधले दोन कस्टमर तर माझे म्हणजे रेग्युलर वालेच आहेत, एक इथं पिंपळे सौदागरमध्येच राहतात.
हा. अच्छा.
हा पूर्ण म्हणजे त्यांचं. आणि छोटे छोटे ब्लॉक पण एक एक मिनिटाचे पण चार पाच ब्लॉक आहेत त्या, त्या दिवशीचे, सहा ब्लॉक आहेत सहा ट्रिपचे.
अच्छा.
हा
म्हणजे मूळ तुम्ही पुण्याच्या आहात की मुंबईचे म्हणजे?
नाही, प्रॉपर मी पुण्यात राहतो इथं, पण प्रॉपर आमचं गाव आहे परभणी, मराठवाड्यामध्ये, नांदेडच्या अगोदर.
अच्छा. हा. हा माहिती, परभणी माहिती.
हा हा
मग आता तुम्ही इकडे ट्रिप घेता म्हणजे आता फक्त मुंबई पुणे करता की बाकी दुसऱ्या ठिकाणी वगैरे?
नाही इकडे पण जातो ना मी, भीमाशंकरला जातो, महाबळेश्वरला जातो, इकडं हा नाशिक वगैरे पण जातो, त्र्यंबकेश्वर येते.
हा हा, म्हणजे दुसऱ्या नाशिक वगैरे. नाशिक वगैरे पण. हा.
हा आता रेग्युलर माझं जास्त करून भीमाशंकर आणि महाबळेश्वर महिन्यात एक दोन वेळा जात असतो मी.
हा.
आता मला आज सकाळी पण महाबळेश्वरची बुकिंग आली, पण ते कस्टमरचं सामान वगैरे जास्त होतं आणि चार माणसं होते, त्यामुळे त्यांनी मग दुसरी कॅब केली बुक.
हा. नाही म्हणजे आता मग आपल्याकडे कुठल्या गाड्या आहेत? तीन तीन गाड्या आहेत ना आपल्या, एक वॅगनआर हा.
नाही नाही, मी म्हणजे माझी तिसरी गाडी आहे.
अच्छा तसं म्हणजे तुम्ही तुमच्याकडे ही एकच आहे.
हा स्टार्टिंगला माझ्याकडे इंडिका होती, त्यावेळेस मी I T कंपनीत कॅब चालवत होतो हिंजवडीला.
हा. अच्छा.
तर त्यावेळेस पण माझं कंपनीमध्ये माझी गाडी होती, इक्लस म्हणून एक आहे फेज थ्रीला.
अच्छा. हो माहिती, माझा भाऊ काम करायचा.
हा इक्लस मध्ये एक होतो, आणि फेज टूला युप्रोच्या पाठीमागं एक फ्लेक्स्ट्रॉनिक म्हणून आहे, हा तिथं एक होतो, ती पण मोठी कंपनी आहे, त्यांचे पण दोन फ्लोअर आहेत.
अच्छा, हे नाही माहिती. हम्म.
आणि त्याच तिथं एक टेक महिंद्राची छोटी कंपनी होती, एक तीस चाळीस एम्प्लॉय बसत होते त्या, त्यांचा अलग प्रोजेक्ट होतं त्यांचं, तर त्या कंपनीत एक.
हा. अच्छा.
तर त्यावेळेस कंपनीला खूप धंदे होते. आता धंदे डाऊन झालेले आहेत I T कंपनीमध्ये. आता बस वगैरे जास्त कंपन्यावाले हे करतात ना, छोट्या गाड्यांना आता कमी केलेले आहे.
नाही, पण आता म्हणजे मुंबई पुणे चांगलं आहे.
हा आता सध्या मी नऊ वर्ष झालं मुंबई पुणे करतो आउटस्टेशन.
हा.
हा लोकलला नाही, लोकलला फक्त कसं समजा तुमचा आता औंधवरनं पिकअप आहे आणि तुम्ही समजा सकाळीच बुकिंग केलेली आहे, दुपारचा पिकअप आहे तुमचा, त्यावेळेस घरनं एक अर्धा एक तास अगोदरच निघायचं आणि एखादी लोकलची बुकिंग घेऊन यायची, मग औंध पानेर वगैरे कुठं पण पडली तर.
हा. हा. अच्छा.
हा किंवा कोरेगाव. आता माझे बरेच कस्टमर पुण्यातल्या, माझे पुण्यात कमी कस्टमर आहेत, मुंबईमध्ये जास्त आहेत रेग्युलरवाले.
हा म्हणजे मुंबईला जास्त रेग्युलर लोक जातात.
हा हा आणि फिल्म इंडस्ट्रीमधले पण माझे चार पाच कस्टमर आहेत.
हो. अच्छा.
हो हो हा
अरे खूप छान. साधारण तुमची गाडी ही सीएनजी आहे का?
हो सीएनजी आहे.
चांगलं आहे म्हणजे अं, म्हणजे हजार रुपयाच्या आसपासमध्ये मुंबई पुणे.
हो अकराशे बाराशे रुपये लागतात. आता ह्या टायमिंगला कसं थोडं सीएनजी कमी लागतो. आता आपण आता शनिवार आहे, कसं आहे आता एक नॉर्मली जर सकाळी जर आपण निघालो तर आठ वाजता इथनं तर खूप जाम लागत आहे आपल्याला जायला, कारण हायवेला आता इथनं आपण पनवेलपर्यंत जाऊस तर काय लागत नाही, वाशीपर्यंत पण नाही.
हा. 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 हम्म.
वाशीच्या पुढे गेलं ना मग जाम जास्त लागत आहे आपल्याला. ते पार तिकडं आपलं मलाड वगैरे गोरेगाव तिकडं म्हणजे वेस्टर्न हायवे पूर्ण जामच राहते, त्यामुळे जास्त सीएनजी लागतो.
हम्म. हो.
आणि आता ह्या टायमाला गेलो ना आपण आपण लवकर टाइम पण जास्त लागत नाही आणि सीएनजी पण कमी लागतो, तर हजार अकराशे रुपयामध्ये होते.
हा. हा आणि मग मग तुमचा पण वरचा रेट वगैरे ठीक आहे, चांगलं आहे.
हा आपलं कसं म्हणजे एकदम नॉर्मल रेट असते ते की कस्टमरला पण काही जास्त वाटणार नाही.
हा.
आता तुम्ही ह्या जागी जर ओला ओला उबर वगैरे केले असते ना तर तुमचं हा अडीच हजार ते तीन हजाराच्या मध्ये तुमचं इन्क्लूड टोल होत होतं.
ते तर पंच ते तर दोन हजार पाचशे वगैरे आणि त्याच्यावरती तो. हो.
तर अशा प्रकारे आपला असंच आहे पासर.
हो.
आता मला बरेच वेळानं तुम्हाला ते सांगतो ना, तीन ट्रिपा ज्या दिवशी केल्या मी जाणं येणं, त्यावेळेस मला चार कस्टमरचे दुसरे फोन आले माझे रेग्युलरवाले की आज कॅब पाहिजे होती म्हणून.
हम्म. हम्म.
तर मी एक दोन ड्रायव्हर लोकांना विचारलं.
हम्म.
चला मित्रांनो, आता आपण लागलो होतो एक्सप्रेसवेला. आता इथनं एक्सप्रेसवे स्टार्ट झाला आणि आपण पिकअप केले औंधवरनं. ड्रॉप आहे आपल्याला कांदिवलीचा, मलाड आणि कालिंदी कांदिवलीच्या आतमध्ये. तर अशा प्रकारे हे पहा कॅमेरे येतोरी सुरुवातीला स्टार्ट इथनं झालं.
हा, सगळं जाऊन दोन हजाराच्या पुढे उरतात, पण तेवढे जरी उरलं तरी समाधानी.
हा. हो. तुमच्या घरी कोण कोण म्हणजे?
आता माझ्या घरी माझी मिसेस आणि दोन मुलं असतात.
काय करतात मुलं?
अं, मुलगा एक शाळेत जातो, लहान मुलगा, आणि मोठ
ते चांगलं आहे, म्हणजे तुमचा परिवार पूर्ण असं टेक सेव्ही वाटतं, म्हणजे पूर्ण सगळे व्हिडिओ वगैरे काढायचं आहे.
हो, मुलाला पण हो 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 हा, मुलाला पण हा.
नाही, छान आहे, खूप छान.
हा.
आपण पोहोचलोत मित्रांनो आता कुर्ल्यापाशी. आता ब्रिज उतरल्याच्या नंतर कुर्ल्याचं मार्केट लागत आहे आपलं, गाड्यांचा स्पेअर पार्ट वगैरे मिळते जुनं. आणि पलकडल्या साईडला राईट साईडला एल एल टी स्टेशन आहे मित्रांनो, लोकमान्य टिळक टर्मिनल. इथनं पण बरेच बाहेर गाड्या जातात यू पीकडे वगैरे. तर अशा प्रकारे आता आपला प्रवास मुंबईमध्ये सुरुवात झाला आहे. पण आता इथं मित्रांनो खूप ट्रॉफिक जाम आहे. आज शनिवारचं एवढं ह्या वेळेला नसतंय, पण काय माहीत आता कसं काय आहे. तर पुढे पण जाम दाखवते आणि इथं पण जाम आहे. नॉर्मली इथं असते, पण शनिवार रविवार काय नसतं एवढं, पण आज आहे थोडं जाम. तर अशा प्रकारे पहा आता आपण जाममधनं निघालो. हे पहा राईट साईडला पूर्ण स्पेअर पार्टचे दुकान आहेत मित्रांनो, जुनं सामान वगैरे मिळते इकडं राईट साईडला. या गाड्या वगैरे पहा इथं बऱ्याच आहेत. आणि लेफ्ट लेफ्ट साईडला जे दिसतंय हे इथं टायरांचं दुकान आहेत मित्रांनो. तुम्हाला मॅकव्हील टायर, डिक्स नाही का, जुने टायर वगैरे इथं बऱ्यापैकी मिळतात. आणि हे लेफ्टला जो रस्ता चालला आहे तो आहे बी के सीला जाणारा रस्ता. आणि ह्या सरळ ब्रिजवरनं गेलं की सँटाक्रूजला जातो, आपलं वेस्टर्न हायवेला कनेक्ट होतो पुढे, आणि तो लेफ्टचा बी के सीला. तर हे वरचा ब्रिज पहा, हे बी के सीवरनंच येणारा ब्रिज आहे. तो फक्त येण्यासाठी ब्रिज आहे मित्रांनो, जाण्यासाठी ब्रिज आता काम चालू आहे, तर त्यामुळं आता खालूनच जावं लागते, त्यामुळं थोडं ट्रॉफिक पण जाम होतं इथं. तर हे पहा हे ब्रिज क्रॉस झालो होतो आपण आता. आणि हा ब्रिज आहे मित्रांनो मुंबई विद्यापीठ आहे इथं लेफ्ट साईडला खाली. आणि ते समोर जे लाल डॉट दिसतात ना गाड्यांचे ब्रेक लाईटचे, तर इथनं ट्रॉफिक स्टार्ट होते मित्रांनो. डेली ट्रॉफिक असते इथं. शनिवार रविवार थोडं सकाळी सकाळी नसती, पण आता संध्याकाळची वेळ आहे तर ट्रॉफिक जाम आहे पुढे.
तर अशा प्रकारे आता इथं पण थोडा वेळ लागणार आपल्याला खूप. तर हे पहा, इथनं फ्री असते रस्ता. तर तिथं गेलं ना त्या ब्रिजच्या जवळ, ब्रिज असा स्लोप आहे, खाली उतरतो, तर तिथं जाम असते खूप. तर अशा प्रकारे आता आपण मुंबई विद्यापीठपाशी पोहोचलेलो आहेत. इथं लेफ्ट साईडला खाली मुंबई विद्यापीठ आहे आणि हे पहा ट्रॉफिक जाम झालेलं मित्रांनो. इथं माझे कमीत कमी पंधरा वीस मिनटं जाणारच आहे. तर अशा प्रकारे आता पुढे आल्याच्या नंतर आपण हे लागलो पहा मित्रांनो, वेस्टर्न हायवेच्या खाली आहेत आपण. तर हा सँटाक्रूजचा इथं आहे आपण आता. समोर एक सिग्नल लागत आहे सँटाक्रूजचं, ते सिग्नल क्रॉस केल्यावर फ्री आहे रस्ता, पण इथपर्यंत नाही का. हे पहा राईट साईडला सँटाक्रूज सिग्नल क्रॉस केला आपण मित्रांनो. हे राईट साईडला आता वेस्टर्न हायवेला कनेक्ट होणार आपण आणि सरळ जाणार मग एअरपोर्टच्या पुढे अंधेरी, अंधेरीवरनं गोरेगाव, गोरेगावच्या नंतर मलाड आणि मलाडच्या तिथनं आपण लेफ्ट टर्न घेणार. The Shri Datta मंदिर म्हणून एक रोड आहे पुढे, त्या ति त्या रोडवरनं आपल्याला लेफ्टला टर्न मारून सरळ पुढे तिकडं सरांच्या तिकडं ड्रॉप आहे, धानोरकरवाडी सिग्नलच्या पुढे आहे. तिथनं एक एक दीड किलोमीटर आहे. तर अशा प्रकारे आपला प्रवास पहा चालू आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत पुण्यावरनं. सरचा ड्रॉप झाला आता कांदिवलीला आणि अशा प्रकारे आता सरचे एकदा फीडबॅक घेऊ. सर, प्रवास कसा झाला तुम्हाला, कसा वाटला?
खूप मस्त, खूप खूप जास्त मस्त आणि खूप चांगलं कॉन्व्हर्सेशन पण केला सरांसोबत.
तर एक नंबर झाला ना प्रवास आपला?
हो.
चला, भेटू नेक्स्ट टाइम. आता नंबर वगैरे सेव्ह करून घ्या आणि करा कॉल कधी पण मग.
नक्की. नक्की.
चला, ओके, thank you. चला मित्रांनो, आता ड्रॉप झालाय आपला कांदिवलीला. सरांचा ड्रॉप केलाय, एकवीसशे रुपये दिले त्यांनी इन्क्लूड टोल. आणि आता आपल्याला उबरची बुकिंग पडली लगेच. लोणावळ्याची बुकिंग आहे, साडे सोळाशे रुपये दाखवत होतं. तर अं, चला, आता पिकअप लोकेशनच्या जवळजवळ आलो त्यांचं. तर अं, थोडी ट्रॉफिक लागली होती मित्रांनो, आता कुर्ल्याला लागली, सांताक्रूजला लागली होती, पण फायनली ड्रॉप झाला आता सरांचा. आणि आता आपण आलो आता कस्टमरच्या लोकेशनच्या जवळ आलो. आता एक दोन मिनिटामध्ये पोहोचतो. ते पण कस्टमर आता खाली येऊन थांबलेले इथं, कॉल केला त्यांना. तर अशा प्रकारे आता आपण जाऊ. लोणावळ्याची बुकिंग पडलेली आहे आपल्याला, नंतर पाहू मग मित्रांनो. आता चला, भेटू आता नंतर. कस्टमरच्या लोकेशनला गेलो तुम्हाला एकदा दाखवतो तिथलं पिकअप लोकेशन. तर अशा प्रकारे आता आपला प्रवास कांदिवलीवरनं लोणावळ्याचा आहे आता. तर चला, भेटू नंतर मित्रांनो. चला मित्रांनो, आता कस्टमरच्या पिकअप लोकेशनला आलेला आहे. हे कस्टमर, एक मिनिट हा.
चला, हे आहे कस्टमर पहा आपले. तर आता यांचा ड्रॉप आहे लोणावळ्याला. चला, हे आहेत पहा आपले कस्टमर. तिथं काय गाडी टर्न मारता येईना गेली म्हणून इकडे मारले.
दादा, पाठी ठेवता येणार का का?
हा, एक मिनिट हा सर. हा, कोणते बॅग आहेत आपल्या?
एक मोठा बॅग आहे एक.
एक मिनिट हा.
बघा दादा.
त्या ना.
हां,
आणि आपले किती तिघ जण आहेत का?
ठीक आहे सर.
बरं, एक मॅडम इकडं पहा, इकडं पहा. हा, चला, आपण आता निघालेलो आहेत कांदिवलीवरनं लोणावळ्याला आणि यांचे आपले कस्टमर आहेत ते सर, मॅडम आणि त्यांचे डॉटर आहे. तर यांचा आहे लोणावळ्याला ड्रॉप. आता आपण निघालेलो आहे, पिकअप केलेला आहे यांचा. आता साडेआठच्या आसपास टाइम झालेला आहे, तर आपण आता बाराच्या अगोदर पोहोचू तिथं. तर चला, रस्त्यामध्ये आता नेक्स्ट अपडेट तुम्हाला देत राहील मित्रांनो. चला, भेटू आता, बाय.
चला मित्रांनो, आता आपण फूड मॉलला ब्रेक घ्यायला थांबलेलो आहेत. आता वाजलेत पहा रात्रीचे, एक मिनिट हा, अकरा वाजून चार मिनटं. आणि आपण आता फूड मॉलला ब्रेक घेऊ एकदा चहा पाण्याची. यांचा काय लोणावळ्याला ड्रॉप आहे. तर हे पहा, अशा प्रकारे क्राऊड खूप कमी आहे अकरा वाजल्याच्यानं. तर हे आहे पहा, क्राऊड एकदम कमी आहे. हे बुक स्टॉल आहे. चला, अशा प्रकारे आता आपण सरकडं आलो चहा प्यायला. हा, आणि आपला वन टे रेडी व्हायला, मलाई टाकून, अर्धा किलो साखर टाकून.
अर्धा किलो साखर टाकून वन टेन रेडी. ये इसका वीडियो लो, वो बच्चे का वीडियो लो.
आणि हे हाँ. हाँ भैया, तेरा नाम क्या है?
बोल, नाम बोल. चांद.
चांद. ये अपना अभी नया बंदा है चांद.
चांद और सूरज भी नाम, दोनों नाम उसका.
हा, आणि अशा प्रकारे आता या काय मलाई मारून आपल्या सरनं दिलेला आहे फर्स्ट क्लास चाय. मलाई साखर वगैरे फर्स्ट क्लास. ते म्हणतात गोड खाल्लं की ड्रायव्हरला झोप लागत नाही जास्त. तर अशा प्रकारे आज रविवारचा, शनिवारचा खूप क्राऊड कमी आहे पा.
नाही, चांगला होता क्राऊड, आता कमी झाला.
हा, सर म्हणतात आता क्राऊड कमी झाला, सकाळच्याला वाढून सकाळी या. चला, अशा प्रकारे मित्रांनो आपला चहा आता पिणं व्हायला आहे. आता गाडीकडे जातो, कारण कस्टमर नाही उतरलेले. चांगल्या कस्टमरची अशी ओळख असते मित्रांनो. त्यांना ब्रेक वगैरे काही घ्यायचा नव्हता, तरी पण ते म्हणले तुम्हीच या जाऊन. हां, हे काय हे तर कस्टमर, ते म्हणले या तुम्हीच जाऊन. तर काही खास कस्टमरची अशी ओळख असते मित्रांनो पहा. चला मित्रांनो, फूड मॉलवरनं निघालो. समोर आल्याच्या नंतर ही पहा गाडी बंद पडलेली आहे. रात्रीच्या वेळेस सुद्धा गाडी हिटिंग होऊन बंद पडते. पहा, स्टॉप वगैरे नाही घेतला ना, त्यामुळं फूड मॉलला ब्रेक घ्यायचा मित्रांनो, गाडी थंड होती. आणि पुढे आल्याच्या नंतर हे पहा, हायवेला खूप घाटामध्ये जाम होतं, त्यामुळं पुढे जाऊन युटर्न घेतला. आणि इथनं लेफ्टला पहा हे जातो ओल्ड हायवेनं रस्ता. तर बराच टाईम वाचतोय मित्रांनो, कमी जास्त अर्धा तास वाचला आमचा. हे आहे ओल्ड हायवे. आणि हे इथनं बाजूला जो राईट साईडचा रस्ता आहे तो जातो खोपोलीला. आणि हे सरळ चालय आपण चाललो ते लोणावळ्याला जातो रस्ता, ओल्ड हायवे आहे हा. तर अशा प्रकारे पहा मित्रांनो, आपण शॉर्टकट घेतलाय. थोडं समोर जाऊन युटर्न घेतला होता एक्सप्रेसवेला आणि हे ओल्ड हायवेला कनेक्ट झालो होता आता ते खोपोली एक्झिटच्या तिथं मित्रांनो.
तर हे पहा, रात्री खूप सुनसान असते, पण काही भीतीचं एवढं काय वातावरण नसते इकडं. पोलीसवाल्यांचे राऊंड वगैरे चालूच राहतात इकडे या रोडला रात्रीच्या वेळेस. तर अशा प्रकारे पहा, आता आपला प्रवास चालू झाला ओल्ड हायवेनं आणि यांचा ड्रॉप पण ओल्ड हायवेलाच आहे. तिकडे एकविरा माता मंदिराच्या बाजूला एक रिसॉर्ट आहे वाटते, कार्यालयासारखं, महाराजा काहीतरी पॅलेस आहे, अग्रलेख, महाराजा अग्रलेख. आणि हे पहा मित्रांनो, हे इथनं राईट टर्न घेतला ना, ले सॉरी लेफ्ट टर्न घेतला ना तर एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो. आणि हे जे सरळ गेला हे लोणावळा, खंडाळ्यामधनं लोणावळा. तर अशा प्रकारे आपला प्रवास चालू आहे. रात्रीच्या वेळेस काय क्राऊड वगैरे नसतं. हे पहा, लाईटिंग वगैरे मस्त लावलेली आहे, हॉटेल आहे वाटतं तिथं. आणि हे पहा, पूर्ण ह्या वेळेस म्हणजे खूप कमी प्रमाणात असतं, फक्त ते भाजीवाले वगैरे असतात. तर अशा प्रकार प्रकारे आपण निघालोत आता. हे पहा, एक नंबर आहे रस्ता, सुनसान रात्रीच्या वेळेस नाही का, गर्दा वगैरे नसतो. आणि हे इथनं आहे पहा, हे आहे खंडाळा तलाव, लेफ्ट साईड राईटला हे खंडाळा तलाव आहे. आणि आपल्याला इथनं लेफ्ट घ्यायचं आहे. हे सरळ वन वे आहे मित्रांनो, सरळ जा जाऊ नका. हे लेफ्ट घेऊन परत पुढेच कनेक्ट होतो रस्ता, कधी पण लक्षात ठेवा, कारण येतो का रात्री तरी काय नाही. हे पहा, थोडं समोर आल्याच्या नंतर इथं काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे. तो समोरचा कारवाला दिसतो ना, या कारचा ॲक्सिडेंट झालेला होता, त्यामुळे खूप गर्दा इथं जमा झालेला आहे. समोर गेल्याच्या नंतर पाहिलं मी, त्याचा साईड ग्लास आहे ना राईट साईडचा, त्याचा कवर तुटलं होतं वाटतंय. तर अशा प्रकारे इथं खूप म्हणजे जाम झालं होतं पाच दहा मिनटं, नंतर फ्री झालं. एका ही कार आहे पहा, याचा तुटला होता साईड ग्लासचा, ते कवर तुटलेलं आहे वरचं. तर प्रॉब्लेम आता त्याचा सॉल्व्ह झाला आहे वाटतंय आणि आपण पण निघू आता. हे काय, त्यामुळं ट्रॉफिक जाम झालं होतं इथं, रोडवरच गाडी लावली होती त्यानं. आणि समोर आल्याच्या नंतर मित्रांनो हे पहा, डिवायडर जे लागलं ना, हे इथनं राईट टर्न घेतला की इकडं जातो भुशी डॅम वगैरे नाही का, टायगर पॉईंटला. हे जे लाल कार आली ना, इकडं राईट टर्न घेतला भुशी डॅम, परत आपलं टायगर पॉईंट, तिकडे ॲम्बीवाली वगैरे तिकडे रस्ता जातो. आणि आपण सरळ आपण ओल्ड हायवेनं सरळ जाणार आहेत एकविरा आईच्या मंदिराकडे. समोर आल्याच्या नंतर पाय थोडं रात्री आता बारा वाजले तरी पण ट्रॉफिक आहे थोडीफार, कारण आज शनिवार असल्यामुळे शनिवार रविवार थोडा क्राऊड जास्त असतो इकडं. तर अशा प्रकारे आता आपला प्रवास शेवटला होत आलेला आहे.
चला, अशा प्रकारे आता आपण मित्रांनो लोणावळ्याच्या बाहेर निघालोत आणि हे समोर आल्याच्या नंतर आता आपल्याला टोल नाका लागलाय. सत्तेचाळीस रुपये टोल नाका आहे मित्रांनो. आणि रिटर्न असेल तर पंचवीस काहीतरी कटत आहे वाटतंय, म्हणजे टोटल एक बहात्तर रुपये काहीतरी लागत आहे. हे पाय जुना मुंबई पुण्याचा लोणावळ्याचा टोल नाका आहे. आणि इथनं थोडं समोर गेलं एक तीन चार किलोमीटर की आपलं ड्रॉप लोकेशन आहे. हे पहा, टोलवर आता आपले झाला गेट उघडला आणि आपला प्रवास आता सुरू. हे आहे पहा त्या रिसॉर्टचा रस्ता. आपण टर्न घेतला होता लेफ्टला आतमध्ये. आणि हे पूर्ण बस वगैरे कार आलेले आहेत, त्यांच्याच लग्नाचं लग्न वगैरे आहे वाटते. तर अशा प्रकारे आता आपण ड्रॉप लोकेशनला पोहोचलोत मित्रांनो. पहा, हे आहे पहा महाराजा अग्रलेख अग्रसेन पॅलेस, एकशे सत्याहत्तर कार्ला लोणावळा. तर हे आहे आपलं ड्रॉप लोकेशन आजचं मित्रांनो. आता यांचा ड्रॉप वगैरे इथनं झाला की आता आपण कस्टमरची फीडबॅक घेऊ.
चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला ड्रॉप झालेला हे लाईट आली हा. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला ड्रॉप झालेला आहे. सरला सोडलाय आता. हे पहा महाराजा पॅलेस आहे काहीतरी. तर यांच्या सरांचे आता फीडबॅक घेऊ.
Rajubhaicab, very safe. You can travel with your family wherever you wish to. Okay, is a very safe,
हे काय Madam,
Hello.
safe, uh, safe companion for the entire family.
हां
ये क्या हो रहा है?
हां हाय
अच्छा,
Chalo, thank you, thank you,
बोलो, हाय बोलो, हाय बोलो देतो.
hello.
हां चलो, okay, thank you.
thank you.
चला
चला, अशा प्रकारे मित्रांनो आता ड्रॉप झालेला आहे आणि आपण आता लोणावळ्यावरनं एम टी जाणार आहे. तर हे पहा कस्टमर आहेत आणि त्यांचे रिलेटिव्ह वगैरे, कारण रात्रीचे आता बारा साडेबारा वाजलेले आहेत, त्यामुळं ते त्यांना पिक करायला येतं. हे पहा बॅग वगैरे घेऊन ते जात आहेत. हे आहे मेन गेट पॅलेसचा आणि हे आपली दुल्हन पाठीमागं. तर अशा प्रकारे पहा हे आपला ड्रॉप झालेला आहे मित्रांनो आता.
चला, अशा प्रकारे आता मित्रांनो निघालो आपण बाहेर तिकडनं. हे पाठीमागे एकविरा माताला मंदिराला जातो रस्ता मित्रांनो. आणि समोरचा जो कमान दिसते ते ट्रक वगैरे चालले, हे ओल्ड मुंबई पुणे हायवे. आणि ही कमान आहे मित्रांनो पहा एकविरा माताची, आपली यात्रा सफल हो ही श्री एकविरा देवी चरणी प्रार्थना. तर अशा प्रकारे कमानीवर नाव आहे. आणि ह्या ज्या गाड्या चालल्या त्या मुंबई पुणे ओल्ड हायवे. आता आपण लेफ्ट घेऊन पुण्याकडे चाललोत आणि राईट टर्न घेतला तर लोणावळा आणि मुंबईला जातो. तर आता आपण पुण्याच्या साईडकडे मित्रांनो झाला टर्न आपला. आता आपण जाऊ पुण्याकडे. चला भेटू मित्रांनो आता घराकडे गेल्यावर.